तरी पण अकस्मात त्यांचं जहाज इकडे फुटायचं, आपोआप फुटायचं. हे आपल्या किल्ल्याचं रहस्य आहे पाण्याखालची भिंत. जवळजवळ अर्धा किलोमीटर लांब पकडा.
म्हणजे ह्या समुद्रामध्ये बांधलेले आहे.
हा समुद्रामध्ये आतमध्ये भिंत आहे. इथे आपल्या किल्ल्याची सर्वात महत्वाची माहिती आहे.
हं.
ह्याला विजयदुर्ग किल्ल्याचं रहस्य म्हणून ओळखलं जातं. अं, अनेक इतिहासकारांनी याच्यावरती पुस्तकं लिहिली आहेत. आपण युट्यूब किंवा विकिपीडियाच्या माध्यमातून पण अधिक माहिती मिळवू शकतो याबद्दल. काय विषय होता, तुम्हाला मगाशी बोललो की समोरच्या खाडीमध्ये गेल्याशिवाय शत्रू किल्ला जिंकू शकत नाही. आणि पाठून किल्ला जिंकायला आला तर तोफांचे गोळे तटबंदीवर जाणार किंवा याच्या बाहेर ज्या दगडीशा आहेत त्याची जहाज तिकडे अडकून आपटून फुटणार. आता ते जेव्हा खाडीमध्ये घुसणार समोरासमोर जायला, त्या आपल्या मावळ्यांचं टार्गेट काय असायचं की जेवढ्या तटबंदीवर तोफा लागल्या त्या तोफगोळ्याचा मार त्यांच्या जहाजावरती करा आणि त्याची जहाजं फोडा, हा आपला टार्गेट असायचा.
हं. हं. हं.
जरी समजा तोफेच्या गोळ्यानं त्यांचं जहाज फुटलं नाही तरी पण अकस्मात त्यांचं जहाज इकडे फुटायचं, आपोआप फुटायचं. त्याचं कारण म्हणजे या पाण्याच्या आतमध्ये भिंत आहे.
हं.
ही कल्पना होती छत्रपती शिवाजी महाराजांची आणि बांधली आहे सरखेल कान्होजी आंग्रेंनी. त्या पाण्याच्या आतमध्ये एक तटबंदी उभी आहे जी चारशे मीटर लांब आहे, पंधरा फूट उंच आहे आणि बावीस फूट रुंद आहे.
हां.
जवळजवळ अर्धा किलोमीटर लांब पकडा.
म्हणजे ह्या समुद्रामध्ये बांधलेले आहे.
हा समुद्रामध्ये आतमध्ये भिंत आहे. ही भिंत अशी बांधली आहे की भरतीला जरी शत्रूची जहाज आली तरी पाणी वाढलेलं असणार ना भरतीला, ती वरून जाता कामा नये.
हां, हां, हां. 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 हां.
ओहोटीला पाणी कमी झालेलं असलं आणि शत्रूची जहाज आली तरी त्यांना ती भिंत दिसता कामा नये. असा भरती ओहोटीचा अभ्यास करून बरोबर तेवढ्या प्रमाणे त्यांनी पाण्याखाली भिंत बांधली.
हं.
वीस एक जहाज जेव्हा आतमध्ये येणार त्या भिंतीला आपटणार, अडकणार आणि फुटणार. आपल्या जहाजांचा तळ तव्यासारखा असल्यामुळे आपली जहाजं सहज वरून ये जा करणार, आपल्या जहाजांना काही इजा होत नाही.
हं.
अजून पण त्या भिंतीच्या बाजूला फुटल्या तुटल्या जहाजांचे तुकडे, अवशेष, गाळ असल्यामुळे चिखलात रुतून पडलेलं तुम्हाला दिसतंय.
हां.
आपल्या किल्ल्याचं रहस्य आहे पाण्याखालची भिंत,
मेन.
ती पण उलटी झाली तर दिसत.
दिसत नाही.